महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाच्या वतीने आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर फेरीवाल्यांचा हा भव्य दिव्य मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. या मोर्चाचं म्हणणं असं आहे की माननीय राष्ट्रपतीच्या सहीने पाच मार्च दोन हजार चौदाला पथारी धोरण लागू झालेलं आहे. पण या पथारी धोरणाच्या बरोबर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार नऊला एक निकाल जाहीर केला आहे. नगरविकास खात्याने वेळोवेळी पथारीवाल्यांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भात शासन निर्णय केलेला आहे. पण गेंड्याची कातडी असलेली ही कल्याण महानगरपालिका स्मार्ट सिटी करायला निघालेली आहे, ते वास्तविक पाहता भोकस आहे. खऱ्या अर्थाने या शहराचा आत्मा जो आहे की ग्राहकांना देवाणघेवाण करण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. ज्या पथारीधारक आहे त्या ठिकाणी त्यांचा बायोमेट्रिक सर्वे केला पाहिजे. बायोमेट्रिक सर्वे करून प्रत्येकांना त्याचं लायसन दिलं पाहिजे आणि नाम मात्र कर्जाच्या राष्ट्रीय खुद बँकेकडून त्यांना कर्ज दिलं पाहिजे. एक या ठिकाणी पाहिलं तर पथारी धोरण अस्तित्वात असताना रहदारीची कोंडी या नावाखाली जे पथारीवाले आपलं कुटुंबाचा गुजारा करतात, उपजीविकेसाठी चार पैसे इकडनं तिकडनं उसनेवारी घेऊन रस्त्याच्या कडेला आपला व्यवसाय करून इमानदारीने स्वाभिमानाने कष्टाची भाकर मिळवण्यासाठी हा व्यवसाय करत असताना इथले अतिक्रमण खातं जे आहे बेधडक हेल्मेट घालते आणि त्याच्यावर चक्क हातोड्याने त्या असलेल्या गोरगरीब पथारीवाल्याचा फेरीवाल्याच्या मालमत्तेची नुकसान करते. त्यांच्यावर खऱ्या अर्थाने फौजदारी दाखल झाली पाहिजे. साहेब, मी काय बेकायदेशीर करत नाही, मी काही चोऱ्या करत नाही. माझा पथारीवाला काय म्हणतोय, साहेब आम्हाला एखादा कुठंतरी असलेला व्यापारी झोन दाखल करा, त्या ठिकाणी आम्हाला परवाना द्या, एक सामाजिक सुरक्षा म्हणून आमची विमा काढा, ज्या ठिकाणी सुरक्षित आमची पोरं चांगल्या शाळेत जातील अशा ठिकाणी चांगल्या नामवंत शाळेमध्ये आम्हाला चार टक्के आमच्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजेत, अशा धर्तीच्या मागण्या या ठिकाणी आम्ही या मोर्चाच्या वतीने दिलेल्या आहेत. वास्तविक पाहिल्यानंतर नऊ वर्ष झालं या ठिकाणी पथारीवाल्यांचं साधक पादक या ठिकाणचं नियोजन करण्यासाठी स्मार्ट सिटी करायची असेल तर दिवाणी स्वरूपाचा न्यायाधीश या ठिकाणी नेमावा आणि आमच्या पथारी सुरक्षा दलाचे दोन अनुभवी असलेले पथारीवाले जे आहेत ते महेशजी आणि आबा शिंदे यांची समिती गठीत करावी आणि या शहरामध्ये जो सैरावैरा झालेला पथारी वालक आहे त्याला कुठेतरी हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे आणि त्याला जो असलेल्या कायद्याचं रक्षण मिळण्याच्यासाठी या ठिकाणी बाजार समिती दाखल केली पाहिजे. ती बाजार समिती जेरी मेरी जा नावाचा जो गा नाला आहे त्या नालावर स्लॅब टाकावा आणि या सगळ्या पथारीवाल्यांना गाळे करून त्या ठिकाणी शौचालय असावं, सी सी टी व्ही असावा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी. आम्ही काही चोरे नाही, आम्ही कोणी भुरटे नाहीत, तर आम्ही या देशाचे खरे नागरिक आहोत. आमच्याकडे मतदार यादीत नाव आहे, आमच्याकडे आधार कार्ड आहे, आम्हाला जगण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करून तात्काळ अप्पर कामगार आयुक्तांच्या अभिपत्याखाली शहरीवाली समितीची निवडणूक घ्यावी आणि त्याच्यामध्ये हे धोरण करावं आणि त्या समितीच्या अंतर्गत पथारीवाल्यांचे जे शुल्क आकारायचे आहेत ते शुल्क नाममात्र दरात असावे. सा नाशवंत माल जो आहे तो आपण जेव्हा जमा करता त्या दिवशी त्याला परत दिला पाहिजे. तो माल जमा घेतला केला तो तो माल इथला जो अधिकारी आहे महानगरपालिकेत किंवा तो अतिक्रमणाच्या नावाखाली जे ठेकेदार आहेत ते सर्व लोक तो माल घेऊन आपल्या कुटुंबांना आणि बाहेर जाऊन विकतात, अशा गंभीर तक्रारी आहेत. या ठिकाणी अपंग पथारीवाले आहेत, तर संविधानानं असलेल्या त्या अपंगत्वाला त्याला जगण्याचा अधिकार म्हणून दोनशे स्क्वेअर फुटाची जागा दिली पाहिजेत आणि त्याला स्टॉल दिला पाहिजेत. अशा भू भूमिकेत या मोर्चाचं म्हणणं आम्ही.